आता आम्ही आलो शेतात. बघा कापूस कसा झाला. सात आठ दिवस झालं यायचं यायचं म्हणालो, पाण्यामुळं काही येणंच झालं नाही. सात आठ दिवस झालं यावं म्हणालो, पण पाणी काही उडच नाही गेलं. आज उघडलं होतं तर आम्ही आलो शेतात. बघा कापूस कसा हिरवागार झाला आहे.
फुलं आले ते.
फुलं आले, बोंड लागले.
मस्त झाला हिरवागार कापूस.
छान झाला. ऊस बी झालाय, ऊस बी झालाय की एवढी एवढी दिसत दिसू लागला, मोठा झाला आता तिकडला.
हा उजवी झाला. वापसा होईना गेली.
तरी खत टाकायसारखं आहे काय?
खट्टा का काय पाय फसतात तिकडं
हे खतात
खालच्या डेल्यात. ते एवढूसाच होता, आता किती छान झाला, मोठा मोठा मस्त झाला.
लागू होते खत टाकल्यावर आता. का तर बघ ते सगळे बोंड सगळे निभरलेत आता. आता जर खत टाकलं तर एकदम नंबर एक उपसते, उपसतेच आता कापूस.
छान आहे तो बोंड. हम्म
कशी झाली इथून तिथून असं आले
एकदम मस्त झाली तूर बी.
इकडला कापूस
इथंच बसूया सावलीला तुरीच्या.
कुठं
बसा इथंच लई खाली. मोठी मोठी तूर आहे, सावली आहे,
काय झालं
सावली मस्त आहे इथं. बसा की आता.
तांदळे मग लढत असेल माहिला नाही. काय गडबडनं निघालो होतो. तर बघा आलो आम्ही शेतामध्ये. काय काय आणलं बघा जेवायला. हे बघा पोळ्या आणल्यात. हे सकाळी बनवली आली खोबऱ्याची चटणी, खिचडी. हे बघा घेतली खिचडी,
कांदा आहे का?
कांदा नाही.
नाही कांदा.
तर या जेवायला, जेवण करूया. हम्म, खूप छान लागते थोडीशी खिचडी, एकदम छान. हिरव्यागार शेतामध्ये जेवण करायला खूप छान वाटते. आज आपल्याला खत टाकायचा होता,
आबाळ लय आले,
पण आभाळ जास्त आल्यामुळं आज कॅन्सल केला.
कॅन्सल झाले.
जमलं तर उद्या खत टाकून टाकू. कसं वाटलं तुम्हाला शेत कमेंटमध्ये सांगा. कापूस कसा वाटला?
कापूस अनेक चांगला झाला असता, पण हे पाणी पाणी जर उघडलं असलं तर छान झाला असता. जास्त झालं पाणी कापसाला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.